गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
डीकेटीई सोसायटीचे टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटचे वार्षिक स्नेहसंमेलन हे वैविध्यपूर्ण कार्यक्रमाने संपन्न होत असते. या वर्षीच्या शिवशक्ती 2024 हा वार्षिक संमेलनाचा कार्यक्रम प्रमुख पाहुणे Kashinath Deodhar, retired group director of ARDE, Pune यांच्या उपस्थितीत विविध बक्षीस वितरणाने संपन्न झाला. यावेळी संस्थेच्या सचिव डॉक्टर स्वप्ना आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. डीकेटीईच्या शिवशक्ती 2024 या वार्षिक स्नेहसंमेलनात काशीनाथ देवधर बोलताना म्हणाले, डीकेटीईचं शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना दिले जाणारे उद्योग जगतास पूरक असे प्रॅक्टिकल नॉलेज यामुळे येथील विद्यार्थी हा सक्षम अभियंता बनत असून डीकेटीईचे नाव जगाच्या पटलावर अधोरेखित करत आहे. यावेळी बोलत असताना त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमधील अनेक घटनांचा उल्लेख केला. या आधुनिक भारताची संरक्षण क्षेत्रामधील भक्कम स्थितीचा आवर्जून उल्लेख केला. त्याचबरोबर त्यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याबरोबर काम करत असताना आलेले अनुभव आणि त्यातून मिळालेले धडे सांगितले. विद्यार्थ्यांसाठी त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये कधीही माघार घेऊ नये असा मोलाचा मंत्र दिला. हे सांगत असताना प्रत्येक वेळी त्यांच्या देशाबद्दलचा अभिमान प्रकर्षाने जाणवत होता. प्रभारी संचालिका प्राध्यापक डॉक्टर SL. Admuthe यांनी स्वागत करून संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी बोलताना सद्यस्थितीत विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच घ्यावयाचे अद्ययावत प्रशिक्षणाबाबत माहिती सांगून उत्तम भवितव्य घडवण्यासाठी विविध प्रकारचे मार्गदर्शन केले. यावेळी विविध स्पर्धेचा निकाल डे डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर UJ. Patil व डीन प्राध्यापक डॉक्टर SK. Shirgave यांनी जाहीर केला. विद्यार्थी प्रतिनिधी स्वालेहा मेस्त्री हिने वार्षिक अहवाल सादर केला. कार्यक्रमास ट्रस्टी SD. Patil तसेच संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात सोशल डीन प्राध्यापक SJ. Kanitkar, social विभाग प्रमुख प्राध्यापक AV. Shah, प्राध्यापक AR. Balwan, प्राध्यापक AU. Avsare यांचे सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. विद्यार्थी प्रतिनिधी मांडवी दुबे, आनंद मॉल यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर आदित्य बिडवे यांनी आभार मानले.